मकर राशी. नमस्कार मकर राशी परिवार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार या आपल्या चॅनलवरती. महाशिवरात्री ही फक्त एक पूजा नाही, तर जीवनाची दिशा बदलणारी एक अत्यंत शक्तिशाली रात्र मानली जाते. या पावन रात्री महादेव स्वतः काही खास निर्णय घेतात असे प्राचीन शास्त्रामध्ये सांगितले गेले आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहणं खूप महत्त्वाचं आहे, कारण यात अशी माहिती आहे जी अनेकांना आधीच कळली नाही आणि नंतर पश्चाताप करावा लागला आहे. आज आपण त्या लोकांबद्दल बोलणार आहोत ज्यांच्या आयुष्यात बराच काळ अडथळे, विलंब, ताणतणाव आणि अपूर्णतेची भावना होती. पण महाशिवरात्रीच्या रात्री एक असा निर्णय होणार आहे ज्यामुळे बंद पडलेला नशिबाचा टाळा हळूहळू उघडायला सुरुवात होईल. हा बदल एका दिवसात दिसणार नाही, पण त्याची प्रक्रिया याच रात्री मात्र सुरू होईल. व्हिडिओ सुरू करण्याआधी एक महत्त्वाची सूचना. अनेक लोक या काळात योग्य उपाय न केल्यामुळे मिळणारी सकारात्मक ऊर्जा टिकवू शकत नाहीत. म्हणूनच या व्हिडिओच्या खाली दिलेल्या लिंकवर एक विशेष आध्यात्मिक उपाय संबंधित प्रॉडक्ट उपलब्ध आहे, जो महाशिवरात्रीपासून पुढील 40 दिवस सकारात्मक ऊर्जा स्थिर ठेवण्यास मदत करतो. हा उपाय श्रद्धा आणि शास्त्रीय आधारावर तयार करण्यात आलेला आहे. व्हिडिओ पाहताना त्याची माहिती नक्की तपासा. आता प्रश्न असा आहे की महाशिवरात्रीच्या रात्री नेमकं काय घडणार आहे, कोणत्या क्षेत्रात बदल होणार आहेत आणि महादेवांचा निर्णय तुमच्या आयुष्यावर कसा परिणाम करेल, समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. महाशिवरात्री ही केवळ एक धार्मिक रात्र नसून ती आत्मिक जागृतीची, अंतर्मन शुद्धीची आणि दैवी ऊर्जेच्या अवतरणाची अत्यंत पवित्र वेळ मानली जाते. या रात्री संपूर्ण विश्वात एक विशेष स्पंदन निर्माण होत असते, जे मनुष्याच्या विचारांवर, कर्मावर आणि भविष्यातील प्रवासावर खोल परिणाम करते. शास्त्रानुसार या काळात घेतलेला एक छोटासा संकल्पही आयुष्याची दिशा बदलू शकतो. अनेकांना नकळत वाटचाल सुरू असते, पण या रात्री महादेव स्वतः हस्तक्षेप करून जीवनातील अडथळ्यांवर निर्णय देतात असे प्राचीन ग्रंथ सांगतात. त्यामुळे ही रात्र सामान्य न मानता अत्यंत महत्त्वाची समजली जाते. ज्योतिषशास्त्र सांगते की काही विशिष्ट काळात ग्रहांची गती अशी बदलते की अडकलेली कर्मफळे अचानक सक्रिय होऊ लागतात. महाशिवरात्रीच्या आसपास असेच सूक्ष्म पण प्रभावी बदल घडत असतात. ज्यांनी बराच काळ संयम ठेवला, संघर्ष सहन केला आणि तरीही सत्याच्या मार्गावर राहण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यासाठी हा काळ निर्णायक ठरतो. जीवनात थांबलेले निर्णय, रखडलेली कामे आणि मनात सतत असलेली अस्वस्थता यावर दैवी स्तरावर तोडगा निघण्यासाठी ही वेळ असते. महादेवांना संहारक म्हणून ओळखले जाते, पण हा संहार नकारात्मकतेचा असतो. अहंकार, भीती, अपयशाची जखम आणि सतत मागे खेचणारी ऊर्जा यांचा नाश करण्यासाठीच त्याचा हस्तक्षेप होतो. महाशिवरात्रीच्या रात्री हा संहार सूक्ष्म पातळीवर सुरू होतो. बाहेरून काहीच घडत नाही असे वाटले तरी आतून जीवनाची गाठ सुटू लागते. अनेक वेळा याच काळात अचानक मार्ग सापडतो, प्रत्येक व्यक्ती भेटते किंवा अडलेला प्रश्न स्वतःच सुटतो. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये होय, माझा विश्वास आहे असे नक्की टाईप करा. शास्त्र सांगते की प्रत्येकाच्या जीवनात एक असा टप्पा येतो जिथे प्रयत्न करूनही परिणाम मिळत नाहीत. हा काळ परीक्षा घेण्यासाठी असतो, पण परीक्षा संपल्यानंतर उत्तरपत्रिका तपासली जाते. महाशिवरात्री ही तीच रात्र मानली जाते जिथे महादेव कर्माची उत्तरपत्रिका पाहतात. ज्यांनी निष्ठेने, प्रामाणिकपणे आणि संयमाने जीवन जगले त्यांच्यासाठी या रात्री निर्णय बदलणारे ठरतात. अनेकांना याचा अनुभव नंतर येतो, पण परिणाम मात्र स्पष्ट दिसतो. या काळात मन शांत ठेवणे अत्यंत आवश्यक मानले जाते, कारण जेवढे मन स्थिर तेवढी दैवी ऊर्जा स्पष्टपणे कार्य करते. शास्त्रानुसार महाशिवरात्रीला घेतलेले विचार पुढील अनेक महिन्यांचे बीज असतात. त्यामुळे नकारात्मक विचार, भीती, सूड भावना यांना बाजूला ठेवून आत्मविश्वास आणि श्रद्धा ठेवणाऱ्यांसाठी हा काळ विशेष फलदायी ठरतो. याचवेळी नशिबाचा बंद टाळा हळूहळू उघडू लागतो. अनेक लोक विचारतात की अचानक जीवनात बदल कसा येतो? याचे उत्तर ज्योतिषशास्त्र देते. जेव्हा ग्रहांची स्थिती आणि गती आणि दैवी निर्णय हे एकाच वेळी कार्य करतात तेव्हा बदल हा अटळ ठरतो. महाशिवरात्रीच्या रात्री ही जुळवाजुळव घडते, म्हणूनच या काळात काही लोकांना अनपेक्षित संधी, काहींना मानसिक शांती तर काहींना जीवनाचा नवा मार्ग सापडतो. हे सगळे एका रात्रीत होत नाही, तर प्रक्रिया याच रात्रीपासून सुरू होते. महादेव कधीही थेट सुख देत नाहीत, ते सामर्थ्य देतात. परिस्थिती बदलण्याआधी मन बदलतात. म्हणूनच या रात्री अनेकांच्या मनातील भीती कमी होते, निर्णय घेण्याची ताकद वाढते आणि पुढे जाण्याचा आत्मविश्वास मिळतो. ज्यांनी बराच काळ स्वतःला कमी लेखलं त्यांना अचानक स्वतःची किंमत कळू लागते. हेच महादेवांचे खरे चमत्कार मानले जातात. शास्त्रामध्ये सांगितले आहे की महाशिवरात्रीला केलेली प्रार्थना ही शब्दांपेक्षा भावनांवर आधारित असावी, कारण या रात्री महादेव मनातील भाव ओळखतात. ज्यांच्या मनात प्रामाणिक इच्छा आहे, मेहनतीची तयारी आहे आणि योग्य मार्गावर चालण्याचा निश्चय आहे त्यांच्यासाठी अडलेली दारे उघडण्याचा निर्णय हा घेतला जातो. हा निर्णय शांत असतो, पण प्रभाव दीर्घकाळ टिकणारा असतो. या काळात काही लोकांना अचानक जुन्या गोष्टी आठवू लागतात, काही निर्णय पुन्हा विचारात घ्यावेसे वाटतात, तर काही नात्यांबाबत स्पष्टता येते. हे सगळे योगायोग नसून अंतर्गत शुद्धीकरणाचे लक्षण असते. महादेव आधी आत स्वच्छता करतात, मग बाहेरची स्थिती बदलतात. म्हणूनच या काळात जे घडते ते स्वीकारण्याची तयारी ठेवणे महत्त्वाचे ठरते. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा दीर्घकाळ संघर्ष केला जातो तेव्हा त्याचे फळ एका क्षणी मिळते. महाशिवरात्री ही त्या क्षणाची सुरुवात असते. काहींना लगेच परिणाम दिसतात, तर काहींना काही आठवड्यानंतर. पण एकदा प्रक्रिया सुरू झाली की ती थांबत नाही. म्हणूनच या काळात संयम ठेवणे आणि घाई न करणे अत्यंत आवश्यक असते. महादेवांचा निर्णय हा नेहमीच व्यापक असतो. तो केवळ आर्थिक किंवा भौतिक बाबींशी संबंधित नसतो, तर मानसिक स्थैर्य, आत्मविश्वास आणि योग्य दिशा देणारा ठरतो. म्हणूनच काही लोकांना या काळात मोठा बदल दिसत नाही, पण त्यांचे निर्णय बदलतात, विचार बदलतात आणि आयुष्याची दिशा सुधारते. हाच खरा दैवी हस्तक्षेप मानला जातो. महाशिवरात्रीच्या रात्री जागरण, मौन किंवा शांत चिंतन याला विशेष महत्त्व दिले जाते, कारण यावेळी अंतर्मन महादेवांशी जोडले जाते. ज्यांनी या काळात स्वतःशी प्रामाणिक संवाद साधला त्यांनी आयुष्यभर त्याचा लाभ घेतलेला दिसतो. ही रात्र केवळ मागण्यासाठी नसून स्वतःला तयार करण्यासाठी असते. अनेक वेळा नशिबाचा टाळा उघडतो तेव्हा आवाज होत नाही, बदल हळूच होतो, पण जेव्हा मागे वळून पाहतो तेव्हा लक्षात येते की ती रात्र निर्णायक होती. म्हणूनच या काळात आलेल्या संकेतांकडे दुर्लक्ष न करता त्यांना समजून घेणे महत्त्वाचे ठरते. महादेव संकेत देतात, पण जबाबदारी स्वीकारण्याची अपेक्षा ठेवतात. हा काळ योग्य नियोजनाचा, संयमाचा आणि श्रद्धेचा आहे. अति अपेक्षा ठेवणे टाळावे, पण आत्मविश्वास कमी करू नये. ज्योतिषशास्त्र सांगते की जेव्हा मन स्थिर आणि कर्म प्रामाणिक असते तेव्हा दैवी निर्णय नेहमीच आपल्या बाजूने होतात. महाशिवरात्री ही त्यांची साक्ष देणारी रात्र मानली जाते. शेवटी एवढंच सांगावेसे वाटते की ही रात्र कोणासाठीही सामान्य नाही. ज्यांनी आत्तापर्यंत संघर्ष केला आहे त्यांच्यासाठी ही आशेची सुरुवात ठरू शकते. महादेवांचा निर्णय कधीही चुकीचा नसतो, तो योग्य वेळी योग्य परिणाम देतो. त्यामुळे श्रद्धा ठेवा, संयम ठेवा आणि पुढे जाण्याची तयारी ठेवा. नशिबाचा टाळा उघडतो, पण तो उघडण्यासाठी आतून तयार होणे खूप गरजेचे असते. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये होय मी तयार आहे असे नक्की टाईप करा. भाग्यवान ठराल. तर मकर राशी परिवार, आता या व्हिडिओमध्ये आपण ऐकलेली प्रत्येक गोष्ट ही केवळ कल्पना नसून शास्त्र, श्रद्धा आणि अनुभवांवर आधारित आहे. महाशिवरात्रीच्या रात्री जे निर्णय घेतले जातात त्यांचा परिणाम हा लगेच दिसत नाही, पण काही दिवसात परिस्थिती बदलू लागते, विचार स्पष्ट होतात आणि योग्य संधी आपोआप समोर येतात. जर तुम्हालाही वाटत असेल की तुमच्या आयुष्यात बराच काळ अडथळे आहेत, प्रयत्न करूनही गोष्टी रखडत आहेत, तर हा काळ दुर्लक्ष करण्यासारखा नाही. योग्य वेळी योग्य उपाय केल्यास सकारात्मक परिणाम अनेक पटींनी वाढतो. म्हणूनच मी पुन्हा सांगते, या व्हिडिओच्या खाली दिलेल्या विशेष आध्यात्मिक उपायांच्या काही प्रोडक्टवरती एकदा नक्की क्लिक करून पहा आणि तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा मिळवा. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कारण लाईक केल्याने अशाच सकारात्मक आणि विश्वासार्ह व्हिडिओपर्यंत माहिती पोहोचते. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून पुढील महत्त्वाचे संकेत तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. महाशिवरात्री ही संधी आहे, पुन्हा पुन्हा मिळणारी नाही. योग्य निर्णय घ्या, श्रद्धा ठेवा आणि महादेवांवर विश्वास ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.